नमस्कार मित्रांनो, रॉयल शेतकरी ॲग्रो डॉट इन मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
तेवीस बावन्न तेवीस बावन्न
तेवीस बावन्न साडे तेवीस हा आहे, साडे तेवीस झालेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, साडे तेवीसशे रुपये झालेला आहे. Two thousand three hundred fifty two rupees, तेवीसशे बावन्न रुपये. कोण गावचा आहे? बडाने.
माझा गेला चोवीसशे एक्कावन्न.
चोवीसशे एक्कावन्न रुपये, चोवीसशे एक्कावन्न गेलेला आहे मित्रांनो. साईजला आहे माल टोटल आणि रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची, चोवीसशे एक्कावन्न गेलेला आहे. Two thousand four hundred fifty one rupees, चोवीसशे एक्कावन्न. कोण गावचा हो माल?
तळेगाव.
तळेगाव. बियाणं कोणतं होती?
हे नारळी बेर आहे, पण थोडा वातावरणाना डाऊन झाला.
हा का, थोडं अच्छा अच्छा चालेल.
हा बावीसशे रुपये गेला.
बावीसशे रुपये का? हा हे बावीसशे रुपये गेलेला आहे. थोडा गरवा कलर मध्ये माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, बावीस झालेला आहे. Two thousand two hundred rupees, बावीसशे रुपये. कोण गावचा भाऊ?
तळेगाव रोई.
तळेगाव रुई. एकवीसशे रुपये का? हा हे एकवीसशे गेलेला आहे. मीडियम साईज मध्ये माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, एकवीस झालेला आहे. टू थाउजंड वन हंड्रेड, एकवीसशे रुपये. कुठला आहे भाऊ?
सांगवी.
सांगवी.
बावीसशे ब्याण्णव.
बावीसशे ब्याण्णव रुपये. हा हे बावीसशे ब्याण्णव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, बावीस ब्याण्णव झालेला आहे. Two thousand two hundred ninety two rupees, बावीसशे ब्याण्णव रुपये. कोण गावचा भाऊ?
कातर.
कातरणीचा आहे का? चालेल. बियाणं कोणतं ते?
साधच. चोवीसशे.
चोवीसशे रुपये का? हा हे चोवीसशे गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, चोवीस झालेला आहे. Two thousand four hundred rupees, full red colour मध्ये माल आहे, चोवीस झालेला आहे. कोण गाव आता?
पिंपळा.
पिंपळात का? कोणतं बियाणं होतं आपले? घरगुतीच्या का?
हा, घरगुती.
तेवीसशे चाळीस रुपये. हा हे तेवीसशे चाळीस गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता माल, तेवीस चाळीस झालेला आहे. Two thousand three hundred forty rupees, तेवीसशे चाळीस. कुठला? पाटोद्याचा.
तेराशे एक्क्याऐंशी.
तेराशे एक्क्याऐंशी रुपये. तेराशे एक्क्याऐंशी गेलेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, one thousand three hundred eighty one rupees. फुल वाळलेली गोल्टी तेराशे एक्क्याऐंशी झालेली. आंबेगाव का? चालेल.
दोन हजार अठ्ठावीस.
दोन हजार अठ्ठावीस, दोन हजार अठ्ठावीस गेलेला आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची, गरवा कलर मध्ये कांदा आहे. दोन अठ्ठावीस झालेला आहे. Two thousand twenty eight rupees. कोण गाव दादा?
कोलटेक पाट.
चौदाशे साठ रुपये. गोल्टा आहे, चौदा साठ गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, one thousand four hundred sixty rupees, चौदा साठ. फुल ड्राय मध्ये माल आहे. कुठला आहे बाबा?
कातरणी.
कातरणी. एकवीसशे तीस रुपये. हा एकवीसशे तीस झालेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, वाळलेला माल आहे, ड्राय माल आहे. Two thousand one hundred thirty rupees, एकवीस तीस झालेला आहे. कुठला आहे भाऊ? पाठव दादा.
एकवीस साठ.
एकवीसशे साठ रुपये. हा एकवीसशे साठ गेलेला आहे. क्वालिटी बॉक्स होता मालाची. एकवीस साठ झालेला आहे. चाळीस प्लसची साईज आहे मालाची. ड्राय माल आहे. Two thousand one hundred sixty rupees. एकवीसशे साठ. कोण गाव बाबा?
सोमठाण देश.
सोमठाण देश.
चोवीस एक.
चोवीसशे एक रुपये. हा आहे साईजला आहे माल. चोवीसशे एक झालेला आहे. क्वालिटी बघ शकता मालाची. पन्नास प्लसची साईज आहे मालाची. टू थाउजंड फोर हंड्रेड. चोवीसशे एक रुपये. कुठला हा? तळेगाव का?
चोवीसशे रुपये.
चोवीसशे रुपये का? हा, हे चोवीसशे रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघ शकता मालाची. साईजमध्ये माल. Two thousand four hundred rupees. चोवीसशे झालेला आहे. पंचेचाळीस पन्नास प्लसची साईज आहे मालाची आणि रेड कलरमध्ये. कुठला दादा?
तळेगाव.
तळेगाव का? बियाणं कोणतं होतं भाऊ आपलं?
घरचंच घर.
घरगुती बियाणं होतं का? चालेल, ठीक.
चोवीसशे एक.
चोवीसशे एक रुपये. हा आहे, हा चोवीसशे एक गेलेला आहे. साईजमध्ये त्या फुल रेड कलरमध्ये माल आहे. क्वालिटी बघ शकता मालाची. चोवीसशे एक झालेला आहे. Two thousand four hundred one rupees. चोवीसशे एक. कोण गावचा भाऊ?
पाटे.
पाट्याचा का? चालेल.